नुकतेच बदलापूर रेल्वे स्थानकावरील होम प्लॅटफॉर्मचं उद्घाटन संपन्न झालं. स्थानिक खासदार तथा केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या अध्यक्षतेखाली रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या हस्ते हा उद्घाटन सोहळा पार पडला. यावेळी कल्याण बदलापूर आणि कल्याण कसारा दरम्यान तिसऱ्या व चौथ्या रेल्वे मार्गासाठी भूसंपादनासाठी अडचणी सर्वोच्च प्राधान्य देऊन सोडविण्यात येतील, तसेच बदलापूरवासियांच्या सुविधा टप्प्याटप्प्यात पूर्ण केल्या जातील, अशी ग्वाही रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी दिली आहे. बदलापूर स्थानकातील होम प्लॅटफॉर्मचे लोकार्पण झाले असल्याचे जाहीर करून स्थानकात पाच एक्सेलेटर, तीन लिफ्ट आणि दोन बारा मीटरचे प्रशस्त पादचारी पूल इत्यादी कामे केली जात आहेत, असेही दानवे यांनी जाहीर केले. सुमारे एकोणावीसशे ऐंशी पासून प्रवाशांकडून मागणी होत असलेल्या बदलापूर रेल्वे स्थानकातील होम प्लॅटफॉर्मचं रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या हस्ते नुकतंच लोकार्पण झालं. यावेळी अध्यक्षस्थानी केंद्रीय पंचायती राज्य राज्यमंत्री कपिल पाटील हे होते. यावेळी भाजपाचे आमदार किसन कथोरे, मध्य रेल्वेचे अतिरिक्त विभागीय रेल्वे व्यवस्थापक शशीभूषण, माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे, पश्चिम विभागाचे अध्यक्ष संजय भोईर, राष्ट्रवादीचे सरचिटणीस आशिष दामले, माजी नगरसेवक रमेश सोळसे आदींची व्यासपीठावर उपस्थिती होती. बदलापूर रेल्वे स्थानकातील प्रवाशांच्या मागण्यांसाठी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांच्याकडून सातत्याने दिल्लीत पाठपुरावा केला जातोय. भिवंडी लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक काम पुढे नेण्याचा त्यांच्याकडून प्रयत्न केला जातोय. बदलापूरसह मध्य रेल्वेवरील प्रवाशांच्या सुविधांसाठी रेल्वे व एम आर व्ही सी यांच्याकडून विविध प्रकल्प सुरू आहेत, असेही राज्यमंत्री दानवे यांनी स्पष्ट केलं.
आज आपल्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांनी रेल्वेच्या विविध कामाचं चाळीस हजार कोटी रुपयाचं उद्घाटन एकाच वेळेस केलेलं आहे. पहिल्यांदाच एका डिपार्टमेंटचं एवढं उद्घाटन करण्याची पहिली वेळ आहे. केवळ बदलापूरच नाही तर टिटवाळ्याला, बदलापूरला, शहाडला अनेक ठिकाणी अशा प्रकारचे उद्घाटनं केले. मी आज दुपारी नाशिकला होतो. नाशिकला व्हील फॅक्टरी आणि देवळाली कॅम्पमध्ये रेल्वे स्टेशनचं उद्घाटन केलं. मोदीजी प्रधानमंत्री झाल्याच्या नंतर रेल्वेमध्ये आमूलाग्र बदल झालेला आहे. दोन हजार नऊ ते चौदा केवळ अकराशे कोटी रुपये रेल्वे विभागाला मिळायचे आणि आत्ता मोदीजी प्रधानमंत्री झाल्याच्या नंतर गेल्या वर्षी साडेबारा हजार कोटी रुपये मिळाले, यावर्षी पंधरा हजार पाचशे कोटी रुपये मिळाले. आणि त्यामुळं हे प्रकल्प पूर्ण होण्यासाठी याचा उपयोग होणार आहे. देशामध्ये तेराशे अठरा स्टेशन हे नूतनीकरणाला घेतलेले आहेत. त्यापैकी पाचशे चार स्टेशनचं आज उद आज उद्घाटन करण्यात आलेलं आहे. अमृत भारत स्टेशन या उपक्रमाला नाव दिलेलं आहे.
भिवंडी लोकसभेत दोन आहे.
भिवंडीमध्ये दोन आहेत आणि त्याच्यामुळं असे अनेक कामं रेल्वे विभागाकडून सुरू करण्यात आलेले आहेत.
येत्या काही काळामध्ये लोकलचे डबे जे आहेत ते अद्ययावत करण्यात येतील.
निश्चितपणाने गेल्या अनेक वर्षापासूनची मागणी बदलापूर होम प्लॅटफॉर्मची होती. दोन हजार चौदा साली भिवंडी लोकसभा क्षेत्रातील लोकांनी मला खासदार केल्यानंतर तेव्हाचे डी आर एम निगम यांना घेऊन मी सगळ्या सहकाऱ्यांसह बदलापूर होम प्लॅटफॉर्मची पाहणी केली आणि त्या दिवशी खऱ्या अर्थाने ती मुहूर्तमेढ रोवली गेली की या ठिकाणी बदलापूर होम प्लॅटफॉर्म करायचं आणि मग एम आर व्ही सीच्या माध्यमातून तो प्रस्ताव पाठवला गेला. त्या प्रस्तावाला मंजुरी मिळाली. काम निश्चितपणाने डिले झालं, परंतु आज लोकांच्या सेवेमध्ये बदलापूर हो होम प्लॅटफॉर्म हा हजर झालेला आहे. निश्चितपणाने बदलापूरवरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी खऱ्या अर्थाने ही पर्वणी आहे. थोड्याफार प्रमाणात त्यांच्या प्रवासाच्या सुविधेमध्ये आम्ही भर घातली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मी त्यांना झालेल्या त्रासाबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि रेल्वे प्रशासनाने फार मोठ्या प्रमाणात प्रयत्न करून हे होम प्लॅटफॉर्म तयार केलेलं आहे. त्यामध्ये जेव्हा हे मंजुरीसाठी प्रस्ताव दिला तेव्हा रेल्वेनी नगरपालिकेला प्रस्ताव दिला की आम्हाला आवश्यक असलेली अठ्ठावीस मीटर जागा ही देणं रेल्वेची जागा नसल्यामुळे नगरपालिकेने ती जागा दिली पाहिजे. तत्कालीन सगळेच नगरसेवक असतील, नगराध्यक्ष असतील, तेव्हाचे सी ओ असतील, आम्ही नगरपालिकेमध्ये जाऊन बैठक घेतली तेव्हाही काही लोकांनी विरोध केला होता. मग मला शेवटी असं बोलावं लागलं होतं की होम प्लॅटफॉर्मचं काम कॅन्सल करावं का, इथपर्यंत आमची चर्चा, तर हे सगळे साक्षीदार आहेत त्या गोष्टीचे. नंतर त्याला संमती मिळाली. मग रिक्षा स्टँड जात नव्हता, ही साक्षीदार आहे, हिच्यासोबत मी रात्री दहा वाजता रिक्षावाल्यांच्या त्या रिक्षा स्टँडला भेट दिली आणि त्या ठिकाणी त्यांना शाश्वत केलं की तुम्हाला ज्या पद्धतीने एंट्री पाहिजे त्या पद्धतीची एंट्री नगरपालिकेच्या शिवोनही त्या ठिकाणी बोलवून ती एंट्री तुम्हाला मिळेल अशा प्रकारची शाश्वती त्यांना दिल्यानंतर त्यांनी तिथून रिक्षा स्टँड हलवलं आणि आपल्याला काम करायला त्या ठिकाणी संधी मिळाली. मेपर्यंतचा कालावधी त्यांनी आम्हाला सांगितलेला आहे. परवा जेव्हा तेरा तारखेला मी ठाण्याला या संदर्भात डी आर एम आणि रेल्वे प्रशासनाशी बैठक घेतली तेव्हा तीन लिफ्ट, पाच एक्सलेटर आणि दोन रेल्वे फुटओव्हर ब्रिज हे काम पूर्णत्वास नेण्यासाठी त्याने मेपर्यंतची डेडलाईन दिलेली आहे. परंतु काही तांत्रिक अडचणी जर आल्या, ब्लॉक वगैरे नाही मिळाले तर थोडंसं टाईम इकडे तिकडे होऊ शकतो, परंतु त्यां रेल्वे प्रशासनाचा प्रयत्न आहे. कारण मोदीजींच्या काळामध्ये आता गतिशक्ती ही संकल्पना आलेली आहे आणि त्यामुळे सगळी कामं ही जलद गतीने होत असतात. आणि दोन्ही मंत्री, रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णवजी, रावसाहेब दानवेसाहेब हे सतत रेल्वे प्रशासनाच्या बैठका घेऊन जी पेंडिंग कामं आहेत ती पेंडन्सी कशी निघेल आणि जी कामं मंजूर झाली आहेत ती जलद गतीने कशी पूर्ण होतील याच्यासाठी सततच प्रशासनाला सूचना देत असतात, आदेश देत असतात. त्याच्यामुळे मला खात्री आहे की त्यांनी दिलेला टाईम पिरियड आहे त्याच्यामध्ये निश्चितपणाने कामं पूर्ण होतील.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. सध्याच्या आधुनिक युगात आमचा विश्वास फक्त पॅराडाईज पार्कवर. पॅराडाईज पार्क घेऊन आलं आहे बदलापुरातील प्राईम लोकेशन म्हणजेच कात्रप येथे सर्वसामान्यांना परवडणारा असा पॅराडाईज पार्क हा नवा प्रकल्प. काय नाही पॅराडाईज पार्कमध्ये? परफेक्ट लोकेशन, चोवीस तास एम I D सीचं पाणी, मॉड्युलर किचन सोबतच मोफत trolley, club house, kids play area, hydraulic parking, solar system, C C T V, premium fitting. एवढंच नाही तर शाळा, college, railway station, hospital, bank, shopping market अगदी हाकेच्या अंतरावर. पंधरा माळ्याच्या या भव्य इमारतीमध्ये one B H K, two B H K आणि three B H K garden terrace सोबत उपलब्ध आहेत. आता फक्त काही फ्लॅट शिल्लक आहेत बरं. चला तर डाऊन पेमेंट करून आजच आपल्या स्वप्नांच्या घरात म्हणजेच पॅराडाईज पार्कमध्ये.